श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे मौनी अमावस्या. आज आपण मौनी अमावस्या या खास दिवशी राशीनुसार धनप्राप्तीचे उपाय आणि जीवनातील समस्या सोडवण्यासाठी प्रभावी तोडगे जाणून घेणार आहोत. मौनी अमावस्या हा दिवस विशेष शक्तिशाली मानला जातो, कारण या दिवशी केलेले उपाय आणि साधना खूप जलद फलदायी ठरतात. जर आपल्याला आर्थिक अडचण असेल, कामातील अडथळे किंवा इतर कोणत्याही समस्या असतील तर या उपायांच्या मदतीने तुम्हाला नक्कीच दिलासा मिळू शकेल. चला तर मग प्रत्येक राशीच्या विशेष उपायासोबत या पवित्र दिवसाचा लाभ कसा घ्यायचा याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा आणि लाईकसुद्धा करा. मौनी अमावस्या हिंदू धर्मात ही अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते, जी भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा, दान आणि आध्यात्मिक उपायांसाठी विशेष महत्त्व आहे. दरवर्षी पौष महिन्यातील अमावस्या तिथीला मौनी अमावस्या साजरी केली जाते. या दिवसासोबत अशी श्रद्धा आहे की या दिवशी करून ध्यान करून भगवान शिवाची उपासना, नामस्मरण केल्यास सर्व संकटापासून, समस्यापासून मुक्ती मिळते. एवढेच नाही तर या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यास पुण्यफळ प्राप्त होते. स्नान केल्याने सर्व मानसिक आणि शारीरिक त्रास दूर होतात. याचबरोबर मौनी अमावस्या दिवशी विशेष ध्यान केल्याने जीवनातील सर्व सकारात्मक बदल घडतात. याही व्यतिरिक्त महत्त्वाचे गोष्ट म्हणजे मौनी अमावस्याच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यास तसेच माशांना कणकीचे गोळे खायला दिल्याने आपल्या जीवनातील सकारात्मक परिणाम होऊन विशेष पुण्यफळ प्राप्त होणार आहे. तसेच वाहत्या नदीमध्ये तुम्हाला दोन फुले आणि दोन दिवे प्रवाहित करायचे आहे. यामुळे तुम्हाला आपल्या पूर्वजांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे. शक्य असल्यास मौनी अमावस्याला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. शक्य नसल्यास घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळून अंघोळ करावी. अंघोळ करत असताना त्यामध्ये चिमूटभर हळद आणि तीळ टाकून अंघोळ करावी. यामुळे आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येण्यास मदत मिळते आणि जाणत अजाणत ज्या काही तुमच्याकडून गुन्हे झाले आहेत त्यातून मुक्तता मिळते. या दिवशी विशेष करून दान केल्यानंतर व्यक्तीच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी, समाधान प्राप्त होते. मैत्रिणींनो, आधी सांगितल्याप्रमाणे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मौनी अमावस्या साजरी होणार आहे. यंदा महाकुंभामुळे या दिवसाचं विशेष महत्त्व वाढलं आहे. मौनी अमावस्याच्या दिवशी आपली राशी लक्षात घेऊन काही खास उपाय केल्यास आपल्या जीवनात समृद्धी येण्यास मदत मिळते. तसेच सर्व संकटापासून, दुःखापासून, अडथळापासून मुक्तता मिळते. याविषयी ज्योतिषशास्त्रात तसेच आध्यात्मिक पुराणात काय सांगतात, चला तर मग बघूयात. सर्वात पहिली रास म्हणजे मेष रास. मेष राशीच्या व्यक्तीने मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान हनुमंताची विधिवत पूजा करावी. तसेच भगवान भोलेनाथ यांना जलाभिषेक करून काळे तीळ मनोभावे अर्पण करावे. भगवान हनुमंताला केशर केशरी सिंदूर अर्पण करावं. यामुळे त्या व्यक्तीसाठी अत्यंत शुभ गोष्टी घडतात. यासोबतच या दिवशी गूळ आणि हरभरा डाळ दान केल्याने कोणत्याही हनुमानाच्या मंदिरात दान केल्याने भगवान हनुमंताचा विशेष आशीर्वाद प्राप्त होईल आणि सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तसेच आपल्या जीवनात फायदा होऊ शकतो. यामुळे आपल्या जीवनातील अडचणी दूर होऊ शकतात आणि आर्थिक स्थितीही सुधारण्यास मदत मिळू शकते. दोन. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तीने मौनी अमावस्येच्या दिवशी विशेष करून माता लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. माता लक्ष्मीला आवडीन आवडणारी लाल फूल म्हणजे कमळाचे फूल. आता सहसा त्याची कमळाची फुले मिळत नाही, तर कमलगड्डा अर्पण केला तरीही चालेल. यामुळे आपल्या जीवनातील अनेक अडथळे दूर होऊ शकतात. यासोबतच या दिवशी गरजूंना कपडे आणि पैसे दान करावे. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करणे आपल्यासाठी अत्यंत शुभ असणार आहे आणि माता लक्ष्मीचा सदैव आपल्या घरी वास राहणार आहे. तीन. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींनी मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा करावी. पौष महिना भगवान श्री हरी विष्णू आणि सूर्यनारा नारायणाला समर्पित आहे. त्यामुळे या महिन्यातील मौनी अमावस्याला एक लोटा जलामध्ये थोडेसे तीळ आणि तांदूळ, हळद कुंकू आणि एक पिवळे फूल टाकून सूर्यनारायणाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत अर्पण करावे. यामुळे सूर्यनारायणा बरोबर भगवान श्री हरी विष्णूंचा कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. प्रसाद अर्पण करून प्रसादाबरोबर तुम्हाला एक तुळशीचे पान श्री हरी विष्णूंना अर्पण करायचे आहे. यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होण्यास मदत मिळू शकतात. तर आपण या दिवशी गरजू व्यक्तींना अन्न आणि वस्त्र दान केले तर ते आपल्या जीवनात फायदे आणू शकतात. या उपायाने आर्थिक लाभ तर होतोच, पण कामाच्या ठिकाणीही यश प्राप्त होऊ शकेल. चार. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींनी मौनी अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावर विशेष करून एक लोटा जल आणि दूध मनोभावे अर्पण करावे. भगवान शिवाचे एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या दिवशी कर्क राशीच्या व्यक्तींनी गरजूंना तांदूळ आणि साखर दान करावी. तसेच पांढरी कपडे सुद्धा दान केली तरी अतिउत्तम. या उपायाने आपल्याला मानसिक शांती तर मिळू शकते. जीवनामध्ये भगवान शिवाचा आशीर्वादाने अधिक लाभ होणार आहे. पाच. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींनी मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान सूर्यनारायणाला तांदूळ, गूळ, तीळ आणि एक तुळशीपत्र टाकून फूल टाकून भगवान सूर्यनारायणाला अर्घ्य द्यावे. अर्घ्य देत असताना ओम आदित्याय नमः या महामंत्राचा जप करावा आणि आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ करावा. गरजू व्यक्तींना गूळ आणि गहू विशेष करून दान करावे. त्यामुळे अत्यंत लाभ होऊ शकतात आणि आपली आर्थिक स्थिती चांगली नसेल तर या उपायाने संपत्तीचे मार्ग मोकळे करू शकतात. सहा. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींनी मौनी अमावस्येच्या दिवशी विशेष करून श्री गणेशाचे पूजन करावे. तसेच भगवान शिवाचे सुद्धा या दिवशी पूजन करावे. भगवान श्री गणेशाला दुर्वा अर्पण करावे. तसेच भगवान शिवशंकरांना एक बेलपत्र अर्पण करावे. त्यामुळे तुम्हाला अतिलाभ होऊ शकतात. या दिवशी कन्या राशीच्या व्यक्तीने हिरवी वस्तू विशेष करून दान करावे असे म्हटले आहे. एवढेच नाही तर या दिवशी गाईला हिरवा चारा खाऊ घाला घातल्यास देवी देवतांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तुम्हाला विशेष पुण्यफळ प्राप्त होणार आहे. सात तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तीने मौनी अमावस्येच्या दिवशी माता दुर्गेची उपासना करावी, नामस्मरण करावे, माता दुर्गेला विडेचे पान मनोभावे अर्पण करावे. तसेच भगवान शिवाचा या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. तसेच देवी दुर्गेचा सप्तशतीचा पाठ करावा. यामुळे तुमच्या जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत त्याच्यावर विशेष करून उपाय मिळतील. या दिवशी देवी दुर्गेला लाल चुनरी अर्पण करावी आणि गरजूंना लाल वस्त्र असेल ठीक, नसेल कुठल्याही कलरचे वस्त्र दान करावे. या हा उपाय आपल्या जीवनामध्ये समृद्धी आणि शांती आणण्यास मदत करतात. आठ वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी मौनी अमावस्याच्या दिवशी विशेष करून शनिदेवाची पूजा करण्यास विशेष असा सल्ला दिला जातो. या दिवशी शनिदेवाबरोबर भगवान शिवाची सुद्धा पूजा करणाऱ्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी शनी मंदिरात जमत नसेल किंवा शिव मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केल्याने आपल्याला दुहेरी लाभ होणार आहे. या दिवशी काळी तीळ आणि लोखंडाच्या वस्तू दान करण्यास विशेष महत्त्व आहे. हा उपाय वृश्चिक राशीच्या लोकांना शनी प्रकोपापासून मदत करणार आहे. नऊ धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींनी मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूसोबत माता लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. जिथे भगवान श्री हरिविष्णू तिथे माता लक्ष्मी असे म्हटले जाते. त्यामुळे माता लक्ष्मी भगवान श्री हरिविष्णूंच्या कृपा आशीर्वादाने तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये सौख्य प्राप्त होणार आहे. त्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा करताना पिवळे वस्त्र परिधान करून गरजू व्यक्तींना पिवळ्या वस्तू दान कराव्यात. या उपायाने आपल्या जीवनामध्ये आनंद आणि सुख समृद्धी मिळणार आहे. दहा मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींनी मौनी अमावस्येच्या दिवशी विशेष करून भगवान शिवशंकराची विधिवत पूजा करावी. पूजा करत असताना विशेष करून तुमचे मुख उत्तरेकडे असावे आणि भगवान शिवाची पूजा करताना शुद्ध एक लोटा जल आणि सात मुठी काळे तीळ मनोभावे अर्पण करावे. यामुळे भगवान शिवाचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तसेच या दिवशी गरजू व्यक्तींना उडीद डाळ अर्पण केल्याने तुमच्या आर्थिक समस्या संकट दूर होणार आहे. तसेच तुमच्या जीवनातील नकारात्मक गोष्टी काढून टाकण्यासाठी विशेष मदत मिळू शकते. अकरा कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तीने मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाची विधिवत पूजा करून त्यांना मखान मिश्रित नैवेद्य अर्पण करावा. तो नैवेद्य अर्पण करत असताना त्याच्यावरती तुम्हाला विशेष करून एक तुळशीचे पान अर्पण करायचे आहे. तसेच श्रीकृष्णाला एक मोरपीस विशेष करून अर्पण करायचा आहे. माता तुलसीबरोबर भगवान श्रीकृष्णाचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे. या दिवशी गरजू व्यक्तींना बुंदीचे लाडू दान करावेत. यामुळे आपल्या जीवनामध्ये आनंद येऊ शकतो. या उपायाने तुमची आर्थिक स्थिती राहण्यास मदत मिळणार आहे. मीनरास. मीनराशीच्या व्यक्तीने मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा करावी. पूजेमध्ये शंकरांना फक्त एक अखंड तांदूळ एक लोटा जलाबरोबर अर्पण करावा. तसेच दूध आणि तांदूळ सव्वा किलो आणि दूध सव्वा लिटर असे मंदिरामध्ये दान करावे. यामुळे भगवान शिवाचा तुमचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे.
या दिवशी पूजेच्या ठिकाणी विशेष करून दोन वातीचा शिवशक्ती असा दिवा प्रज्वलित करावा आणि एक महामृत्युंजय मंत्राचा पाठ करावा आणि देवांचे ध्यान करावे अतिशय प्रभावी ठरणार आहे. मौनी अमावस्या विशेष शक्तिशाली मानली जाते, कारण या दिवशी केलेले उपाय आणि साधना खूप जलद फलदायी ठरतात असे म्हणतात. जर आपल्याला आर्थिक अडचण असेल, कामातील अड अडचणी किंवा इतर कोणत्याही समस्या असतील तर या उपायाच्या मदतीने तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. तर आज आपण अमावस्येच्या दिवशी राशीनुसार धनप्राप्ती आणि समस्यावर उपाय कसे करायचे ते जाणून घेतले. या उपायामुळे आपल्या जीवनातील अडथळे दूर होऊन आर्थिक लाभ आणि सुख शांती मिळणार आहे. पण लक्षात ठेवा, श्रद्धा आणि विश्वासाने सकारात्मकतेने केलेले उपाय अधिक फलदायी ठरतात. मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्या राशीनुसार श्रद्धेने आणि विश्वासाने उपाय करून त्यांचा अनुभव नक्कीच घ्या. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. हर हर महादेव. धन्यवाद.